नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण लीगल ॲप्टिट्यूडमधील एक टॉपिक बघणार आहोत. यामध्ये आपण भारतातील उच्च न्यायालय आहे, त्याची खंडपीठे आणि त्यांचे जे स्थान कुठं आहे तर या संदर्भानं माहिती बघणार आहे बघा. ठीक आहे, तर बघा, अलाहाबाद उच्च न्यायालय, त्याचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे तर उत्तर प्रदेश. आणि त्याचं स्थान कुठं आहे तर त्याचं स्थान हे अलाहाबादला आहे. आणि खंडपीठ कुठं आहे तर लखनौ. बघा, उत्तर प्रदेशमधलं जे उत्तर प्रदेश या राज्यातलं हायकोर्ट कुठं आहे तर अलाहाबाद आहे. ठीक आहे. आंध्र प्रदेश उच्च न्यायालय ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? आंध्र प्रदेशात आहे. ते कुठं आहे, स्थान कुठं आहे त्याचं? हैदराबादमध्ये. त्यानंतर बघा, मुंबई उच्च न्यायालय ज्युरिस्डिक्शन काय काय आहे मुंबई उच्च न्यायालयाचं हायकोर्टचं? महाराष्ट्र आहे, गोवा आहे, दादरा नगर हवेली, दमन आणि दीव या ठिकाणी ज्युरिस्डिक्शन आहे मुंबई हायकोर्टाचं. त्याचबरोबर बघा, मुंबईमध्ये हायकोर्ट आहे. त्याचबरोबर खंडपीठ कुठले कुठले आहे ती? नागपूर, पणजी आणि औरंगाबाद. ठीक आहे. त्यानंतरचं बघा, कलकत्ता हायकोर्ट, तर त्याचं ज्युरिस्डिक्शन कुठं कुठं आहे? पश्चिम बंगाल आणि अंदमान निकोबार बेटे. हा क्वेश्चन विचारलेला, अंदमान निकोबार बेटं हे कोणत्या हायकोर्टाच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येतं? ठीक आहे, कलकत्ता हायकोर्ट. ठीक आहे, त्याचं स्थान कुठं आहे? कलकत्त्यामध्ये आहे. खंडपीठ कुठं आहे? पोर्ट ब्लेअर. छत्तीसगड उच्च न्यायालय कुठं आहे ज्युरिस्डिक्शन छत्तीसगड उच्च न्यायालयाचं? संपूर्ण छत्तीसगड राज्य. आणि तिचं स्थान कुठं आहे? बिलासपूर. त्यानंतर बघा, दिल्ली उच्च न्यायालय कुठं आहे ज्युरिस्डिक्शन? दिल्लीमध्ये आहे. आणि स्थान कुठं आहे? नवी दिल्ली. त्यानंतर बघा, गुवाहाटी उच्च न्यायालय ज्युरिस्डिक्शन कुठं कुठं आहे बघा, अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड, मिझोराम या चार राज्यामध्ये ज्युरिस्डिक्शन आहे. ठीक आहे. आणि स्थान कुठं आहे? गुवाहाटी. बरोबर. खंडपीठं कुठं कुठं आहेत बघा, कोहिमा, एजॉल व इटानगर. कुठं आहे ती? कोहिमा, एजॉल व इटानगर.
गुजरात उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? गुजरात, संपूर्ण गुजरात राज्य आणि त्याचं स्थान कुठं आहे? अहमदाबाद. ठीक आहे. त्यानंतर बघा, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण हिमाचल प्रदेश राज्य. स्थान कुठं आहे? शिमला. जम्मू आणि काश्मीर उच्च न्यायालय कुठं आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये. त्याचं ज्युरिस्डिक्शन जम्मू काश्मीर आहे आणि त्याचं स्थान श्रीनगर, जम्मू या ठिकाणी आहे. त्याचबरोबर बघा, झारखंड उच्च न्यायालय झारखंड या राज्यामध्ये आहे. संपूर्ण झारखंड राज्य हे ज्युरिस्डिक्शन आहे आणि त्याचं स्थान हे रांचीमध्ये. ठीक आहे. कर्नाटक उच्च न्यायालय, तर ज्युरिस्डिक्शन संपूर्ण कर्नाटक राज्य आहे आणि त्याचं स्थान बंगळूरला आहे आणि खंडपीठही गुलबर्गा व धारवाडला आहेत. गुलबर्गा व धारवाड. केरळ उच्च न्यायालय ज्युरिस्डिक्शन कुठं कुठं आहे? केरळ आणि लक्षद्वीप. हा क्वेश्चन विचारला. लक्षद्वीप याचं ज्युरिस्डिक्शन कुठल्या हायकोर्टाच्या अधिकार क्षेत्रात येतं? तर केरळ हायकोर्ट. ठीक आहे. स्थान कुठं आहे? कोची. ठीक आहे. त्यानंतर बघा, मध्य प्रदेश उच्च न्यायालय. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण मध्य प्रदेश राज्य. स्थान कुठं आहे? जबलपूर. खंडपीठ कुठं आहे? ग्वाल्हेर व इंदूर. ठीक आहे. मद्रास उच्च न्यायालय, त्याचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण तमिळनाडू, त्याचबरोबर पांडिचेरी. स्थान कुठं आहे? चेन्नई. आणि खंडपीठ कुठं आहे? मदुराई. त्यानंतर बघा, ओरिसा उच्च न्यायालय कुठं आहे? ओरिसामध्ये आहे. सॉरी, ओरिसा उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन काय आहे? तर संपूर्ण ओरिसा राज्य आणि स्थान कुठं आहे? कटक. पाटणा उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन काय आहे? संपूर्ण बिहार राज्य आणि स्थान कुठं आहे? पाटणा. पंजाब व हरियाणा हायकोर्ट, त्याचं ज्युरिस्डिक्शन कुठं कुठं आहे? पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि त्याचं जे स्थान आहे तर ते चंदीगड आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, राजस्थान हायकोर्टचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण राजस्थान राज्य.
स्थान कुठं आहे? जोधपूर. खंडपीठ कुठं आहे? जयपूर. ठीक आहे. त्यानंतर बघा, सिक्कीम उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण सिक्कीम राज्य. स्थान कुठं आहे? गंगाटोक. उत्तराखंड उच्च न्यायालयाचं न्यायक्षेत्र किंवा ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण उत्तराखंड राज्य आणि स्थान कुठं आहे? नैनिताल. मणिपूर उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन काय आहे? संपूर्ण मणिपूर राज्य आणि स्थान कुठं आहे? इम्फाळ. मेघालय उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण मेघालय राज्य आणि स्थान कुठं आहे किंवा ते कुठं आहे? शिलाँग. त्रिपुरा उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? त्रिपुरा राज्य आणि स्थान कुठं आहे? आगरताळा. ठीक आहे. तर बघा, हे जे आपण महत्त्वाचे जे हायकोर्ट आहे त्याचं ज्युरिस्डिक्शन, त्याचं स्थान आणि खंडपीठ. साधारणतः आता ह्या 2-1 वर्षात काय होते, प्रत्येक एक्झाममध्ये अशा पद्धतीचे 1-2 क्वेश्चन हे विचारले जातात, तर त्या अनुषंगानं हा टॉपिक आपण घेतलेला आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, आपले क्लासेस चालू झालेले आहेत, क्लासेस चालू आहेत. जे कोणी विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत क्लास लावण्यास तर ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला संपर्क साधू शकतात. लाईव्ह क्लासेस आहेत, परीक्षा होईपर्यंत असणार आहेत. संपूर्ण सिलेबस हा दोनदा शिकवला जाणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आपण बुक्स देखील प्रोव्हाइड करतो आहे. त्या संदर्भात काय अधिक माहिती हवी असेल तर खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला संपर्क करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.